लोकसभा निवडणूक 2024 लाइव्ह अपडेट्स. पहिल्या टप्प्यात सुमारे 64% मतदानाचा अंदाज आहे. आज अंतिम टक्केवारी अपेक्षित आहे. मणिपूरमधील हिंसाचार, छत्तीसगडमध्ये IED स्फोट, लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा संपला. भाजप आणि काँग्रेस एकमेकांवर आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचा आरोप करत आहेत. एप्रिल 19 रोजी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान, ज्याने 21 राज्यांमधील 102 मतदारसंघामध्ये उमेदवारांच्या भवितव्यावर शिक्कामोर्तब केले. रात्री सकाळचे 9 वाजेपर्यंत 63.89% इतके मतदान झाले. भारतीय निवडणूक आयोगाने ECI एका निवेदनात म्हटले आहे की सर्व मतदान केंद्रांवरून अहवाल प्राप्त झाल्यानंतर मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. उष्णतेची लाट असूनही उच्च मतदानाचे देखील निवडणूक मंडळाने कौतुक केले. पहिल्या टप्प्यात सर्व टप्प्यांच्या तुलनेत सर्वाधिक संसदीय मतदारसंघ आहेत. 18व्या लोकसभेचे 543 सदस्य निवडण्यासाठी भारतात एप्रिल 19 ते 1 जून या कालावधीत 7 टप्प्यात लोकसभा निवडणुका होणार आहेत. 4 जून रोजी निकाल जाहीर होणार आहेत. दुसरा टप्पा एप्रिल 26 रोजी होणार असून उर्वरित टप्पे 7 मे, मे 13, मे 20, मे 25 आणि 1 जून रोजी होणार आहेत. 2019 मधील शेवटच्या सार्वत्रिक निवडणुका देखील 7 टप्प्यात झाल्या होत्या.